तलाठी भरतीची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी एक खुश खबर आहे. कोणती खुश खबर आहे? तर आपली एक्झाम आता MPSC मार्फत होणार आहे. हे शिक्कामोर्तब झालं आहे. कशावरून झालेलं आहे बघा, एक नोटिफिकेशन आलेलं आहे राज्य शासनाचं. उपरोक्त विषय संदर्भीय पत्राच्या अनुषंगाने राज्य शासनाच्या अखेररित्यातील पदांची निवड प्रक्रिया सुलभ व जलद करण्यासाठी अनुषंगाने विविध संवर्गाचे वर्गीकरण करून निवड प्रक्रियेचे सुसूत्रीकरण करण्याच्या अनुषंगाने सामान्य प्रशासन विभागाने, बघा आपलं जे सामान्य प्रशासन विभाग आहे त्यांनी दिनांक 31/12/2025 अखेरची रिक्त पदांची स्थिती व बिंदू नामावली प्रमाणित केलेली याबाबतची माहिती मागवलेली आहे. म्हणजे आता महसूल विभागाला सामान्य प्रशासनाने विचारलेलं आहे की तुमच्याकडे आता सद्यस्थितीत तलाठी भरती म्हणजे ग्राम महसूल अधिकाऱ्यांची किती रिक्त जागा आहे, त्या सगळ्या रिक्त जागांची आता माहिती मागवल्या जाणार, सामान्य प्रशासन विभागाकडे जाणार ते. आणि त्या सगळी हे माहिती कशासाठी मागवल्या जात आहे, त्यांना सदर माहिती संवर्गाच्या एकत्रीकरणांती महाराष्ट्र लोकसेवा आयोगाकडे म्हणजे जे MPSC आहे एकत्रितरित्या मागणी पत्र पाठवण्यात यावे यासाठी मागवण्यात आलेली आहे. म्हणजे आता टोटल जेवढ्या रिक्त जागा राहणार आहे त्या सर्व रिक्त जागा एकदा सामान्य प्रशासन विभागाकडे जातील आणि त्याच्यानंतर मग काय होणार आहे, ते MPSC कडे वर्ग करण्यात येतील आणि नंतर MPSC काय करेल, सगळ्या गोष्टी तुम्हाला हळूहळू नोटिफिकेशनद्वारे जाहीर करेल की जागा किती सद्यस्थितीत रिक्त आहे, त्याच्यानंतर MPSC कोणत्या पद्धतीनं पॅटर्ननी आपले तलाठी भरती कंडक्ट करणार आहे. सद्यस्थितीत MPSCचा पॅटर्न गट ब गट क पूर्व परीक्षेसाठी कशा पद्धतीने, एक पूर्व परीक्षा असते, एक मुख्य परीक्षा असते आणि PSIसाठी मुलाखत असते, बाकी परीक्षांसाठी डायरेक्ट काय आहे टायपिंग वगैरे आहे. तर आतापर्यंत तुमची जे तलाठी भरती व्हायची, ग्राम महसूल अधिकाऱ्याची जे भरती व्हायची ते TCS मार्फत व्हायची. त्याचा पॅटर्न कसा होता, 25 25 25 प्रश्न, ठीक आहे, मराठी, इंग्रजी, सामान्य अध्ययन आणि गणित बुद्धिमत्ता असे 4 विषय असायचे. आता MPSC कडे जेव्हा हा पेपर जाणार आहे, ठीक आहे, MPSC जेव्हा कंडक्ट करणार आहे तर मोस्ट ऑफ the most हे 4 सब्जेक्ट ॲज it is राहणार आहे. फक्त त्याचा पॅटर्न कसा असणार, त्याच्यात निगेटिव्ह मार्किंग राहणार आहेत का, त्याच्यानंतर ते एक्झाम किती मार्कासाठी राहणार आहे, प्रश्न किती राहणार आहे, त्याच्यामध्ये 100च प्रश्न राहतील मोस्ट ऑफ the, ते 200 गुणासाठी राहतील का, नॉर्मलायझेशन पद्धत कशा पद्धतीने लागू होईल जर निगेटिव्ह मार्किंग नसेल तर, ह्या सगळ्या गोष्टीचा खुलासा काही दिवसामध्ये होणार आहे. परंतु शिक्कामोर्तब या गोष्टीवर झाला आहे की आता जी एक्झाम होणार आहे तुमची ग्राम महसूल अधिकाऱ्याची, ते होणार आहे MPSCच्या मार्फत. म्हणून तुम्हाला आता एकदम फोकसने तयारीला लागायचं आहे आणि त्या पद्धतीनं तयारी करायचं आहे, जेणेकरून जेव्हा केव्हा ॲड येऊ द्या तेव्हा तुम्हाला ती गोष्ट टॅकल करता आली पाहिजे. त्याच्यासाठी तुम्हाला एक गोष्ट सांगतो, 4 सब्जेक्टवर तुम्हाला तर फोकस करायचाच आहे, ठीक आहे. ते 4 सब्जेक्ट कसे टॅकल करायचे त्याची मी स्ट्रॅटर्जी वगैरे नंतर एखाद्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगेलच. ही बघा, ही जी नोटिफिकेशन आहे.
हे नोटिफिकेशनमध्ये तुम्हाला अजून एक गोष्ट दिसेल की जे महसूल अधिकारी आणि महसूल सहाय्यक आहे यांना 10 फेब्रुवारी म्हणजे आत्ताचे जे 10 फेब्रुवारी 2025 पर्यंत या कार्यालयात सादर करावे. हे अगोदरची काही न्यूज आहे, याच्यावर फोकस करू नका, ठीक आहे. ही मेन आहे, तुम्हाला MPSC कडे गेलेली आहे. तर हा लेटेस्टमध्ये आज किती तारीख आहे, 6 फेब्रुवारी रोजी हे नोटिफिकेशन आलेलं आहे. त्या दृष्टिकोनातून तुम्हाला सर्वात महत्त्वाची न्यूज की आता MPSC तुमची ग्राम महसूल अधिकारी जे आहे तलाठी भरती कंडक्ट करणार आहे. आता मग आपल्याला तयारीसुद्धा त्याच पद्धतीने करायचं आहे. मग त्याच्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल की MPSCने जे आतापर्यंत आता TCSचे जे पेपर आहे ते तुम्हाला अलीकडे ठेवावं लागेल, त्याच्या आपल्याला आता बघण्याची गरज नाही. तुम्हाला आता MPSCचा पॅटर्न आहे त्याला अभ्यासावा लागेल. मग त्याला अभ्यासण्यासाठी आपण काय करूयात की जे गट ब गट क पूर्व परीक्षेला पेपरला जसे प्रश्न आलेले आहे त्या पद्धतीनेच आपण तुमचा सराव करून घेऊयात, ठीक आहे. त्याच्यासाठी या अगोदर आपण काय केलेले आहे की एक बॅच लॉन्च केलेली आहे, कोणती, तलाठी भरती 2026, ठीक आहे, 1 जानेवारीपासून. का बरं, कारण की या रिसोर्सेसचा आपल्याला अगोदरच काय होती माहिती होती की MPSC कडे जाणार आहे, म्हणून याच्यामध्ये आपण काय करतोय MPSCच्या पॅटर्ननुसारच जे व्हिडिओज आहे, जे लेक्चर्स आहेत ते कंडक्ट करतोय आणि आपल्या बॅचला सुरुवात झाली 1 जानेवारीपासून. परंतु त्याच्यामध्ये जस्ट प्री फेज आहे, तुम्ही आत्तासुद्धा ती बॅच जॉईन करू शकता. आणि या जो MPSC पॅटर्ननुसार आपण तयारी केलेली आहे म्हणजे तुम्हाला काय होईल, जेव्हा केव्हा ॲड येईल तेव्हा तुम्हाला त्या गोष्टीचा फायदा घेता येईल आणि लगेचच तुम्हाला जास्तीत जास्त मार्क त्या पेपरमध्ये मिळवता येईल. आणि हे सगळी प्रोसेस सागर सरांच्या मार्गदर्शनाखाली चालणार आहे. स्वतः सागर सर याच्यामध्ये तुम्हाला गाईड करणार आहे, मोटिवेशन देणार आहे. सरांचे जे लॉजिक्स अँड ट्रिक्स सगळ्या गोष्टी तुम्हाला या बॅचमध्ये काय दिसतील, गायडन्स दिसणार आहे, ठीक आहे. तर ही बॅच जे 1 जानेवारीपासून सुरू झालेली आहे याच्यामध्ये बघा आपण सगळे 4 विषय आहेत ते सगळे 4 विषय कम्प्लिटली घेणार आहोत. सोबत जो PYQ प्रश्नांचा सराव आता तलाठी भरतीच्या हिशोबाने आपण PYQ घेत होतो, आता याच्यामध्ये ॲडिशन तुम्हाला MPSCने आतापर्यंत जे प्रश्न विचारले आहेत त्यानुसार आपण MPSCच्या पॅटर्ननुसार तयारी करून घेणार आहोत. सोबतच जेव्हा केव्हा तुमची ॲड पडेल लगेचच त्याच्यावर टेस्ट ज्या आहे त्या टेस्ट कंडक्ट करणं सुरू करूयात, कारण की आपल्याला अजूनपर्यंत फिक्स पॅटर्न माहीत नाही की प्रश्न किती प्रश्नाला कोणत्या सब्जेक्टला किती प्रश्न राहणार, किती गुणांसाठी. मग ते जर एकदा झालं की आपण याच्यामध्ये टेस्टसुद्धा काय करूयात, कंडक्ट करूया. याच्यामध्ये बघा one of the best faculty तुम्हाला याच्यामध्ये गाईड करणार आहे. गजानन सर आहेत, ते मराठी शिकवतील, राजेश्वरी मॅडम आहे इंग्रजी गाईड करतील, मी स्वतः सामान्य अध्ययन तुम्हाला शिकवेल. त्याच्यामध्ये सगळे विषय, चालू घडामोडी असो, राज्यशास्त्र असो, इतिहास, भूगोल आणि बाकी इतर RTS RTIवर प्रश्न आतापर्यंत आलेले आहेत ते पण आपण कव्हर करूयात. आणि दिलीप सर गणित आणि बुद्धिमत्ता या सब्जेक्टचं मार्गदर्शन करणार आहे. मग तुम्ही काय करा, आत्ताच ही बॅच जी आहे तुम्हाला लिंक देऊन देतो मी कमेंट बॉक्समध्ये, तुम्ही एकदा तिथे जा, तुम्हाला सगळी डिटेल्स इन्फॉर्मेशन भेटेल. काही जर याच्या व्यतिरिक्त तुम्हाला इन्फॉर्मेशन पाहिजे असेल, अकॅडमीचे नंबर्स आहेत त्याच्यावर कॉन्टॅक्ट करू शकता, ठीक आहे. तर ह्या सगळ्या गोष्टीची आपण आता वन बाय वन जे व्हिडिओज येतील ते MPSCच्या पॅटर्ननुसार येतील. ठीक आहे, मग आता तयारीला लागा, जोश, एकदम जोश ठेवा, आतमध्ये मोटिवेट ठेवा. आणि आता सगळ्यात मोठा फॅक्टर आहे, MPSC जेव्हा घेईल त्याच्यात सगळ्यात मोठी ट्रान्सपरन्सी राहणार आहे. मग ह्याच गोष्टीला आपल्याला अनुषंगाने आपल्याला काय करायचं आहे, आता फुल ऑफ the मोटिवेशननी अभ्यास सुरुवात करायचा आहे. ठीक आहे, तर आता आपण नेक्स्ट एखाद्या स्ट्रॅटजी सेशनमध्ये भेटूयात की MPSC कशा पद्धतीनं क्वेश्चन्स वगैरे विचारते. ठीक आहे, तर आपण तिथे डिस्कस करूयात. तर आता तुम्ही काय करून ठेवा, तोपर्यंत आपले अकॅडमीचे यूट्यूब जे आहे आता चॅनल ते सबस्क्राईब करा, Telegram Channel आहे त्याला सबस्क्राईब करून ठेवा, नवीन GR आले तर तुम्हाला तिथे कळतील. आणि एक ॲप स्कॅनर आहे, त्या ॲपवर ही बॅच तुम्हाला दिसून जाणार. ठीक आहे, अजून काही इन्फॉर्मेशन पाहिजे असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये करू शकता, त्या सगळ्या गोष्टीचं निराकरण आम्ही त्या कमेंटच्या माध्यमातून करूया. ठीक आहे, तर आता भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुमची रजा घेतो. खूप खूप धन्यवाद.